दोडामार्ग तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे I T I इमारतीला पुराच्या पाण्यानं वेढलं होतं. संपूर्ण I T I इमारतीच्या बाहेर एक मीटरपर्यंत पाणी साचलं होतं. विद्यार्थी, शिक्षक पुराच्या पाण्यामुळे अडकले होते. याबाबतची माहिती I T आयचे गटनिर्देशक याबाबतची माहिती I T आयचे गटनिर्देशक संदीप बिबवणेकर यांनी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना दिली. यावेळी मंत्री केसरकर यांनी तेथील असलेल्या पुलाची उंची वाढवण्याची सूचना बांधकाम विभागाला दिली आहे. मंत्री केसरकर दोडामार्ग दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी I T I इमारतीची पाहणी केली.
जे आपल्या डम्पिंग ग्राउंडचं जे पूल आहे त्या पुलावर पाणी जवळपास अडीच तीन फूट पाणी आलं आणि त्या पाण्याच्या फ्लोने पहिल्यांदा जो आमचा जो त्रिकोणी गडगा होता तो त्याने फोडला आणि वर्कशॉपमधून येऊन म्हणजे जवळपास पाणी या ठिकाणी कंबरभर होतं. म्हणजे आता जी उर्वरित जे कंपाऊंड वॉल आहे ती दिसत नव्हती. मी स्वतः कंबरभर पाण्यातून इथे आलो, मागचं शटर वर केलं आणि ते पाणी तिथून काढलं गेलं आणि पाण्याचा फ्लो इथे प्रचंड होता. आता हे पुढचा जो गडगा आहे तो पूर्णपणे आता ढासळलेला, म्हणजे आम्ही आता मुलांना गाड्या वगैरे लावायला सांगत नाही. आणि जर पाण्याची लेवल साहेब बघितली तर ते बांबूच्या वर थोडी दिसते बघा, तेवढी पाण्याची लेवल होती आणि पूर्ण म्हणजे I T आयला अडीच तीन फूट या ठिकाणी पाणी होतं.
परंतु म्हणजे हा गडगा बांधून तो प्रश्न सुटणार नाही.
तो गडगा बांधून प्रश्न सुटेल, परंतु हे जे ब्रिज आहे आठवड्यातून साहेब पाच वेळा पाणी,
ब्रिज वाढवलं
हे ब्रिज काय सखल झाला
आठवड्यातून पाच वेळा पाणी दीड फूट पाणी वर असतं.
दोन दोनच पाय पडणार.
हा, आणि प्रत्येक वेळी साहेब ना अशा प्रकारची झाडं या ठिकाणी येऊन अडकतात आणि दोन्ही केव्हा केव्हा तर तीनही हे पॅक होतात होलचे पाईप, आणि त्याच्यामुळे रेग्युलरली पाणी अडीच ते तीन फूट पाणी वर असतं आठवड्यातून पाच वेळा.
बॉक्स केलं पाहिजे.
म्हणजे आम्ही शाळेत जाणारी मुलं, म्हातारी माणसं इथून आम्ही ओरडून सांगतो की तुम्ही जाऊ नका, म्हणजे आमचा वॉचमन.
आमचं पाणी होतं, त्यानंतर तो ओव्हरफ्लो झाला तर इकडून पाणी सोडलं.
बदललं पाहिजे,
पण या वर्षी साहेब जे पाणी आलं ना तेवढं पाणी कधी आलं नव्हतं, कारण मे दोन हजार एकोणीस मध्ये ही I T आलेली आहे.
ब्लॉक बदले कधी कधी झालं नाही.
मे दोन हजार एकोणीस ते आजपर्यंत इतकं पाणी आलेलं नाही
पण
आणि एवढ्या जोरात साहेब पाणी होतं ना की असं वाटायला लागलं की समोरचं सगळंच वाहून जाईल.
सारखा पाऊस
हां
इकडं म्हणतो ना.
हो साहेब, काय कंपाऊंड वॉल असेल, जाळी असेल तर ती मारून घ्या. ज्या दिवशी साहेब पाणी आलं ना त्या दिवशी जीवाचा आकांत करून आम्ही आतमध्ये आलो. काय भीती होती बा, परंतु नशिबाने सुदैवाने ते लाईट ऑफ झाली, त्याच्यामुळे काही झालं नाही.
लाईटच नव्हती, लाईटच नव्हती.
परंतु आता जे लोक आहेत खरं म्हणजे ते ॲक्च्युली तो बाहेर पाहिजे होता. आणि पाण्याचा साहेब जो फ्लो आहे ना तो ह्या बाजूने इतका मोठा फ्लो आहे की संपूर्ण खालची भिंत वाहून गेलेली आहे.
दोन्ही साईडने भाई त्या नाल्या आहेत, इकडून नाला आणि इकडून नाला, हे वेगवेगळ्या आणि दोन्ही साईडने ते आता तिराई कॅनलचं पाणी आलं, ते ओव्हरफ्लो झालं, फोडतात ना ते पाणी.
हो, जवळपास हे बघा साहेब, ही लेवल पाण्याची एवढी दिसते, एवढी लेवल होती पाण्याची, हे पाणी एवढं पाणी होतं. आता इथून जा म्हणजे जाता कामा नये का हा पूर्ण कमकुवत झालेला आहे, पूर्ण कमकुवत झालेला आहे.
पडलेला नाही.
फर्स्ट टाइम पाऊस पडला, त्याच्यावर एवढी परिस्थिती खराब झाली, नंतर एवढं कधीच कधी पाणी येत नाही. ही पण म्हणजे आपण इकडे संरक्षण भिंत आपण आधी घेतली होती, जुनीच घेतली होती, जुनी आहे.
घंटे बरोबर
ब्रिज पण आम्ही घेतलं होतं. नंतर इकडे कंपाऊंड पाहू शकता.
तिथून तिथून पाणी आलं.
हा.
ओव्हरफ्लो झालं. साहेब या, सर या. या. त्या जे आहे आपलं कचरा टाकायचं डम्पिंग ग्राउंडला, ते आमचाच घटना आणि तो आता ट्रँग्युलर पद्धतीचा आहे. पलीकडे डम्पिंग ग्राउंडमध्ये पूल आहे, त्या पुलाच्या वर तीन फूट पाणी आलेलं. हे सगळं झाडी पडल्यामुळे, पॅक झाल्यामुळे ओढ्याने मा- पाण्याने न- मार्ग बदलला आणि ते सगळं पाणी आमच्या मागच्या वर्कशॉपमधून आणि मागच्या बाजूने गेलं त्याच्यावर. हो
हम्म? हम्म.
साहेब, दुसरी गोष्ट अशी की बीएमसीने विहीर आम्हाला अगदी डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला, म्हणजे ही जी कंपाऊंड वॉल आहे ना त्या कोपऱ्यामध्ये जे विहीर हे आमचं हे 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 ते नगर परिषद डम्पिंग ग्राउंड आहे.
हे आपले खत
हा, आणि साहेब या बाजूला ना बीएमसीची विहीर आहे, पण ती आता विहीर एवढी खराब झाली कारण बाजूला दहा फुटावर डम्पिंग ग्राउंड असल्यामुळे त्याचं पाणीच पिऊ शकत नाही आम्ही. ती साहेब एक मात्र पुढे जर बोरवेल वगैरे जर झाली ना तर ते मात्र पाण्याचा प्रश्न मोठा
होणार म्हटलंय असं म्हणूया.
तुम्ही असू दे, यांना सांगा, आंगणेंना जरा सांगा,
हा.
सर, ते एम एम बी कोर्स तुमच्याकडे असतात ना?
यांना सांगा आणि तुम्ही हे तयार करा.
आहे सामान पडलेलं, पण त्यांना ॲप्लिकेशन नाही ना.
पण डिझेलपेक्षा एम एम बी कोर्स केला, एम एम बी कोर्स केला
लोढा साहेबांच्या ह्याच्यात
बरोबर
सर्व झालं ह्याच्यावर.
अं, ह्याच्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या I T आयबद्दल
मेकॅनिकल मोटर व्हेकल कोर्स झाला ना, सर्व झालं, डिझेल झालं, पेट्रोल झालं, सर्व झालं.
बरोबर
ह्याच्यावर.
आणि एम एम बी कोर्स झाला ना तर बेनिफिट चांगलं होतं.
क्लास
जास्त आणि मुलांचा कल हा इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलकडे जास्त आहे,
त्याच्यानंतर
बरोबर.
Mechanical M M
त्यामुळे थोडासा हा.
इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, त्याच्यानंतर सोलार technician
solar technician, A C technician.
लिहून घ्या, त्यांना पत्र तयार करा आणि मुंबई लोढा साहेबांना द्या. त्याच्यामध्ये हे ट्रेड सुरू करावे आणि सावंतवाडी वेंगुर्ला त्याचं एक हे ठेवा. पण रिटेनिंग वॉल असलेलं पाणी येणार नाही.
हॅलो. ना इले आता.
ते जरा याचं याची जरा उंची वाढवायला पाहिजे.
हा हा ठीक.
आणखी
जरा आता जरा वाढ.
तुमच्याकडे इलेक्ट्रिकल नाही का?
साहेब काहीच नाही, फक्त सध्या इलेक्ट्रॉनिक, आर एस सी आणि कोपा म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटर प्रोग्रामिंग असिस्टंट असे तीनच ट्रेड ट्रेड आहेत आणि इलेक्ट्रॉनिकच्या दोन युनिट आहेत, असे फक्त चारच युनिट या ठिकाणी साहेब चालतात.
इलेक्ट्रिकलला काय फार साहित्य लागत नाही.
नाही साहेब, काय झालं सांगा, इथे आठ ट्रेड मंजूर होते, त्याच्याबरोबर motor mechanic, diesel mechanic, machine grinder, tourist guide हे त्याच्याबरोबर तीन ट्रेड आणखी मंजूर होते.
मग
परंतु जो ॲफिलिएशन नावाचा जो काही प्रकार आहे ना साहेब, ते झालं असं की मे दोन हजार एकोणीस मध्ये बिल्डिंग आम्ही ताब्यात घेतली आणि पुढे जे कोरोनामुळे जे नुकसान व्हायचं झालं, ती बिल्डिंग घेतली आम्हाला क्वारंटाईन राहायला, त्याच्यामुळे दोन वर्ष त्यांच्या ताब्यात बिल्डिंग राहिली.
दर वर्षाला येतात.
आणि जो ताब्यात घेतल्यानंतर साहेब पहिला महत्वाचा काळ होता जो सगळ्या ट्रेडला ॲफिलिएशन ते राहून गेलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय सांगा की प्राचार्य जे आपल्याकडे जे रेग्युलर पाहिजे ते अतिशय महत्वाचे आहे. बाकी ट्रेड सगळा साहेब अगदी फुलफिल आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये जे कौशल्य विकास अधिकारी आहेत तेरा युनिट आहेत, चारच अधिकारी आहेत, प्रत्येक अधिकाऱ्याकडे साहेब चार चार कार्यभार आहेत. त्याच्यामुळे वैभववाडीचा माणूस सावंतवाडीला, सावंतवाडीचा माणूस असं करून सगळं ते या ठिकाणी चालू.
नाही नाही कसं चालू करायचं सांगा ते माणसं नाही, चालू करायचं.
हा साहेब, आता चालू साहेब करायचं म्हटलं ना तर यंदा डिझेल मेकॅनिक आणि आर एस ची दुसऱ्या बॅचच्या संदर्भात कागदपत्रे चालू आहे. जो ॲफिलिएशन नावाचा प्रकार तो डीजीईटी म्हणजे दिल्लीकडून तो केला जातो, पण त्याच्यावर पूर्ण महाराष्ट्र शासनात सुद्धा काय सांगा आपण एक नियंत्रण म्हणा की आपण सूचना ते देऊ शकता. त्याप्रमाणे याद्या वगैरे सगळं पाठवलेलं आहे, काय त्रुटी आहेत मशिनरीची ती पण त्या ठिकाणी पाठवलेली आहे. तर आता यंदा नाही पण पुढच्या वर्षी शंभर टक्के आर एस ची दुसरी बॅच परंतु आणि डिझेल मेकॅनिकची बॅच जी तीन बॅचेस होत त्यांना एनसीव्हीटीची परमिशन नसल्यामुळे बंद पडलेली, ती कदाचित पुढच्या वर्षी चालू होईल.
यावर्षी चालू.
या वर्षी चालू होऊ शकत नाही कारण ऍडमिशनचा प्रोग्राम आला त्याच्यामध्ये ती बॅच दिसली नाही.
ते पी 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 इथं होऊन येतो.
हा सर, पीपीपी हा ढवळ सर या सर.
तर ते आपले अध्यक्ष आहेत प्रोफेसर मुंबई.
नाही, कोणी घेतलंय?
हे सर संचालक मंडळ.
पीपीपीची कमिटी आहे, ती कमिटी आहे पूर्ण.
सर, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट अंडरटेकिंग असतं सर ते. ते बँकेतून त्याला पैसे असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.